महाराष्ट्र राज्याचे आदरणीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब आणि बीड जिल्ह्याच्या आणि महाराष्ट्राच्या भाजपच्या नेत्या आमच्या नेत्या आदरणीय पंकजाताई मुंडे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली भारतीय जनता पार्टीमध्ये आम्ही आणि आमचे सर्व का सहकारी हे प्रवेश घेत आहोत आणि येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीच्या अनुषंगानं आम्ही तयारीत आधीपासून होतो पण आता पन आता भाजपाच्या कमळ या चिन्हावर आपण ही निवडणूक लढवणार आहोत नगराध्यक्ष पदाचा अर्ज दाखल करणार भाजप तिथे अनुसूचित जातीचं नगराध्यक्ष पदाला

पदाधिकारी आणि खेडर यांना सोबत घेऊन त्यांचं आणि आमचं युनिट हे मिळून आता एक पक्ष म्हणून आणि एक युनिट म्हणून आम्ही त्या ठिकाणी निवडणूक करतो एक प्रश्न असा आहे की काय जबाबदारी जबाबदारी काय दिली आणि तिकडे काय कुठल्या कशामुळे तुम्ही नाराज झाले आणि इकडे येऊन काय कुठले की आम्हाला जबाबदारी तर प्रत्येक निवडणुकीचीच आहे आता इथून पुढच्या सर्व बीड विधानसभा क्षेत्राची जबाबदारी राहील आणि त्यासोबतच तिकडून मी आलो त्याचं काही कारण होते हो। इकडे आले तसा मोकळा श्वास घेतल्याची भावना आहे